नमस्कार, आपला आजचा विषय आहे या ration card धारकांना मोफत धान्यासोबतच हजार रुपयेसुद्धा मिळणार. तर नक्की काय आहे की धान्य पण मिळणार आणि हजार रुपये देखील मिळणार. राज्यातील ration card धारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारने गरीब आणि गरजू कुटुंबांसाठी एक नवीन योजना जाहीर केली आहे. या योजनेनुसार ज्या कुटुंबाकडे ration card आहे आणि ज्यांचे वार्षिक उत्पन्न दोन लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबांना दर महिन्याला मोफत धान्यासोबतच एक हजार रुपयांची आर्थिक मदत मिळणार आहे. ही योजना एक जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. आता सरकारचा उद्देश आहे गरजू कुटुंबांना अन्न सुरक्षा आणि थोडी आर्थिक मदत देणे आहे. यामुळे गरिबांचे जीवन थोडे सुसह्य होईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आहेत. सर्वप्रथम लाभार्थ्याकडे वैध ration card असणे गरजेचे आहे. दुसरे म्हणजे त्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न दोन लाख रुपयांपेक्षा कमी असावे. तसेच तुमच्या रेशन कार्डची के वाय सी पूर्ण केलेली असावी. या योजनेअंतर्गत दर महिन्याला प्रत्येक पात्र कुटुंबाच्या बँक खात्यात थेट एक हजार रुपये जमा केले जातील. त्यामुळे कोणतीही अडचण न येता लाभ मिळवता येईल. जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या राज्याच्या अन्न आणि नागरी पुरवठा विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकता, जिथे ration card नवीन योजना दोन हजार पंचवीस या लिंकवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आवश्यक ती माहिती भरून लागणारी कागदपत्रे अपलोड करायची आहेत आणि अर्ज सबमिट करायचा आहे. सरकारने ही योजना पारदर्शक ठेवण्यासाठी ई के वाय सी अनिवार्य केलेली आहे. त्यामुळे लाभ फक्त गरजू कुटुंबांनाच मिळेल याची खात्री होईल. धन्यवाद.